सिंह राशीच्या लोकांनो, मी बागेश्वर धाम बालाजीची शपथ घेऊन सांगतोय, जर ही भविष्यवाणी चुकीची ठरली तर मी तुम्हाला हव्या त्याप्रमाणे बक्षीस देईन. आज दुपारपर्यंत तुमच्या आयुष्यात मोठी घटना घडेल. तुम्ही आनंदाने गल्लीत मिठाई वाटू शकता, कारण तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात होत आहे. आता तुमचं नशीब पूर्णपणे बदलेल, तुमची ऊर्जा वाढेल, कारण आता बालाजी तुमच्यावर कृपादृष्टी टाकत आहेत. त्यामुळे संपूर्ण आयुष्यात आनंद असेल. तुम्ही अठ्ठेचाळीस तासात करोडपती होणार आहात. हे आम्ही नाही तर तुमची कुंडली सांगते. ग्रह नक्षत्र स्पष्ट संकेत देत आहेत की तुमचं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या जीवनात भरभराट होईल. बालाजीने तुमच्यासाठी संकेत दिले आहेत आणि बागेश्वर बाबांनी तुमच्या भाग्याचं पत्र लिहिलं आहे. आता तुम्ही नक्कीच धनवान होणार आहात. मित्रांनो, म्हणतात ना की ज्यांच्यावर बालाजी प्रसन्न होतात त्यांना कोणतंही संकट लवकर येत नाही. आता बालाजी तुमच्यावर प्रचंड कृपा करणार आहेत. संकटमोचन हनुमान तुमच्या जीवनात समृद्धी आणतील. हनुमानजी चिरंजीवी आहेत आणि ते नेहमी भक्तांच्या रक्षणासाठी तत्पर असतात. तुमच्या आयुष्यातील आर्थिक समस्या संपतील आणि तुम्हाला अपार धन मिळेल, हे शंभर टक्के निश्चित आहे. सिंह राशीच्या लोकांनो, ही माहिती एकट्यात पाहू नका, कारण आनंदाने तुम्ही बेशुद्ध होऊ शकता. ही बातमी ऐकून पांगळा माणूसही नाचू लागेल. आता भगवान गणपती आणि महादेव महाशिवरात्रीपूर्वी तुमचे नशीब बदलणार आहेत. होय मित्रांनो, मी पूर्ण खात्रीने सांगतोय, आता तुमच्या आयुष्यात असंच घडणार आहे. वेळ खूप कमी आहे. महाशिवरात्रीपूर्वी तुमचे भाग्य बदलेल आणि तुम्हाला एवढं धन मिळेल जितकं तुम्ही स्वप्नातही पाहिलं नसेल. आम्ही कोणताही विनोद करत नाहीये, तर सत्य सांगत आहोत. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल तर स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. होय मित्रांनो, महाशिवरात्री दोन हजार पंचवीस पूर्वी तुम्ही धनवान व्हाल आणि तुम्हाला पाहिजे तेवढा पैसा मिळेल. पण लक्षात ठेवा, ही माहिती कोणालाही सांगू नका, कारण खाजगी गोष्टी इतरांसोबत शेअर केला तर त्यांची वाईट नजर लागू शकते आणि तुमचे काम अडू शकते. जर असं करत राहिलात तर तुमच्यासोबत कोणीही उभं राहणार नाही. वेळ तुमच्या हातात आहे. आम्ही कोणताही विनोद करत नाही, सत्य सांगत आहोत. नक्कीच चमत्कार घडेल आणि तुम्हाला मोठी खुशखबर मिळेल. तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. एका रात्रीत तुम्हाला खूप पैसे मिळतील. हा संदेश खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत ऐका आणि समजा, कारण हा चमत्कार तुमचं नशीब बदलेल. तुमच्या आयुष्यात मोठ्या संकटाची चिन्ह दिसत आहेत, पण तुम्ही शांत राहा, कारण प्रत्येक समस्येचं उत्तर म्हणजे संयम. जो व्यक्ती कठीण परिस्थितीत शांत राहतो आणि योग्य निर्णय घेतो तो भविष्यात यशस्वी होतो. अशाच व्यक्तीकडे पुढे सर्व काही असतं.
पैसा, घर, गाडी आणि सर्व सुख सुविधा. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही चुकत असाल तर त्या चुकांमध्ये सुधारणा करा, जसं की वेळेचा अपव्यय, योग्य झोप न घेणं, सतत विचारांमध्ये अडकून राहणं, कोणतंही कार्य अर्धवट सोडणं ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. त्यामुळे या सवयी सुधारून लवकरात लवकर ठोस निर्णय घ्या आणि तुमचं नशीब बदला. देव तुमच्यावर सदैव कृपादृष्टी ठेवतील. कधीही तुमच्या आशा हरवू देऊ नका, कारण देवांच्या आशीर्वादाने नवीन संधी मिळेल आणि संपूर्ण जग तुमच्या नशिबाची चर्चा करेल. ही माहिती अतिशय खास आहे, त्यामुळे कोणालाही शेअर करू नका, नाहीतर तुमचं यश अडचणीत येऊ शकतं. तुमच्या आयुष्यात मोठी घटना घडणार आहे आणि लोक तुमचं कौतुक करतील. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकं यश मिळवाल. जर लापरवाही केली तर तिथेच राहाल. त्यामुळे मेहनतीत सुधारणा करा, नवीन मार्ग शोधा आणि योग्य ठिकाणी पैसा गुंतवा. म्हणजे पैशातून पैसा कसा कमवायचा हे शिकाल आणि तुमचं आयुष्य आनंदी होईल. सिंह राशीच्या लोकांनो, फक्त हे लक्षात ठेवा, ही माहिती एकट्यात पहा, कारण काहीतरी मोठं तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तुम्ही तुमच्या बुद्धीचा योग्य वापर कराल आणि तुमचं बिघडलेलं नशीब बदलाल. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकत आहात. आता खरोखरच एक चमत्कार होईल आणि कुठून तरी तुम्हाला प्रचंड पैसा मिळेल. आम्ही पाहतो आहोत की तुम्ही सतत काही चुका करत आहात. वर्ष दोन हजार चोवीस तुम्ही वाया घालवले आणि दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या महिन्यातही वेळ वाया घालवत आहात. जर असंच करत राहिलात तर फक्त पश्चाताप कराल. त्यामुळे मोठा निर्णय घ्या, तुमचं नशीब बदला, देवदेवतांचे आशीर्वाद मिळवा आणि तुमच्या धनप्राप्तीबद्दल विचार करा. मित्रांनो, जगात ज्याच्याकडे जास्त पैसा असतो त्याला सर्वत्र मान सन्मान मिळतो. तुम्हालाही प्रतिष्ठा वाढवायची असेल आणि उत्पन्न वाढवायचं असेल तर आम्ही सांगतोय त्या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. येणारा काळ फक्त तुमचाच आहे. तुम्ही या जगावर राज्य कराल, पण त्यासाठी बुद्धीचा वापर करावा लागेल. तुम्ही करत असलेल्या चुका टाळल्या नाहीत तर फक्त पश्चातापच कराल. देवदेवता त्यांच्यावरच कृपादृष्टी ठेवतात जे स्वतःवर विश्वास ठेवून कार्य करतात. सिंह राशीच्या लोकांनो, हा संदेश खूप खास आहे, त्यामुळे कोणालाही सांगू नका. आता तुमचं नशीब बदलणार आहे. आनंदानं तुम्ही वेडे व्हाल. खुश खबर ऐकून लंगडा लंग खुश खबर ऐकून लंगडाही नाचेल. हे शक्य आहे, कारण आम्ही तुमच्या कुंडलीची बारकाईने विश्लेषण केलं आहे. हे शंभर टक्के सत्य आहे. हा बदल तुमच्या आयुष्यात होणारच. तुम्ही कोणत्याही चुका करत आहात त्यामध्ये सुधारणा करा आणि तुम्ही नशीब बदला. मित्रांनो, तुमच्या नावाचा सर्वत्र गौरव होईल. कोणतंही कार्य अर्धवट सोडणं ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. त्यामुळे या सवयी सुधारून लवकरात लवकर ठोस निर्णय घ्या.
आणि तुमचं नशीब बदला. देव तुमच्यावर सदैव कृपादृष्टी ठेवतील. कधीही तुमच्या आशा हरवू देऊ नका, कारण देवांच्या आशीर्वादाने नवीन संधी मिळेल आणि संपूर्ण जग तुमच्या नशिबाची चर्चा करेल. ही माहिती अतिशय खास आहे, त्यामुळे कोणालाही शेअर करू नका, नाहीतर तुमचं यश अडचणीत येऊ शकतं. तुमच्या आयुष्यात मोठी घटना घडणार आहे आणि लोक तुमचं कौतुक करतील. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकं यश मिळवाल. जर लापरवाही केली तर तिथेच राहाल. त्यामुळे मेहनतीत सुधारणा करा, नवीन मार्ग शोधा आणि योग्य ठिकाणी पैसा गुंतवा. म्हणजे पैशातून पैसा कसा कमवायचा हे शिकाल आणि तुमचं आयुष्य आनंदी होईल. सिंह राशीच्या लोकांनो, फक्त हे लक्षात ठेवा, ही माहिती एकट्यात पहा, कारण काहीतरी मोठं तुमच्या आयुष्यात घडणार आहे. तुम्ही तुमच्या बुद्धीचा योग्य वापर कराल आणि तुमचं बिघडलेलं नशीब बदलाल. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकत आहात. आता खरोखरच एक चमत्कार होईल आणि कुठून तरी तुम्हाला प्रचंड पैसा मिळेल. आम्ही पाहतो आहोत की तुम्ही सतत काही चुका करत आहात. वर्ष दोन हजार चोवीस तुम्ही वाया घालवले आणि दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या महिन्यातही वेळ वाया घालवत आहात. जर असंच करत राहिलात तर फक्त पश्चाताप कराल. त्यामुळे मोठा निर्णय घ्या, तुमचं नशीब बदला, देवदेवतांचे आशीर्वाद मिळवा आणि तुमच्या धनप्राप्तीबद्दल विचार करा. मित्रांनो, जगात ज्याच्याकडे जास्त पैसा असतो त्यालाच सर्वत्र मान सन्मान मिळतो. तुम्हालाही प्रतिष्ठा वाढवायची असेल आणि उत्पन्न वाढवायचं असेल तर आम्ही सांगतोय त्या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. येणारा काळ फक्त तुमचाच आहे. तुम्ही या जगावर राज्य कराल, पण त्यासाठी बुद्धीचा वापर करावा लागेल. तुम्ही करत असलेल्या चुका टाळल्या नाहीत तर फक्त पश्चातापच कराल. देवदेवता त्यांच्यावरच कृपादृष्टी ठेवतात जे स्वतःवर विश्वास ठेवून कार्य करतात. सिंह राशीच्या लोकांनो, हा संदेश खूप खास आहे, त्यामुळे कोणालाही सांगू नका. आता तुमचं नशीब बदलणार आहे. आनंदानं तुम्ही वेडे व्हाल. खुश खबर ऐकून लंगडा लंग खुश खबर ऐकून लंगडाही नाचेल. हे शक्य आहे, कारण आम्ही तुमच्या कुंडलीची बारकाईने विश्लेषण केलं आहे. हे शंभर टक्के सत्य आहे. हा बदल तुमच्या आयुष्यात होणारच. तुम्ही कोणत्याही चुका करत आहात त्यामध्ये सुधारणा करा आणि तुम्ही नशीब बदला. मित्रांनो, तुमच्या नावाचा सर्वत्र गौरव होईल. सिंह राशीच्या लोकांनो, मी बागेश्वर धाम बालाजीची शपथ घेऊन सांगतोय, जर ही भविष्यवाणी चूक ठरली तर मी तुम्हाला हव्या त्याप्रमाणे बक्षीस देईन. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील. धन्यवाद.